महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यानं जन्मदात्या आईनंच प्रियकराच्या मदतीने 4 वर्षीय मुलाची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोपरगाव पोलिसांनी मुलाची आई शीतल बदादे आणि तिचा प्रियकर सागर वाघ या दोघांनाही बेड्या ठोकल्यात. कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात गोदावरी नदीपात्रात 1.5 महिन्यांपूर्वी गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत 4 वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह मिळून आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 20 डिसेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील नदीपात्रात 4 वर्षाच्या चिमुरड्याचा गाठोड्यात बांधलेला अवस्थेत मृतदेह तरंगत असल्याचं दिसून आलं होतं. यावेळी मृतदेहाची ओळख पटवणं आणि गुन्ह्याचा तपास हे पोलिसांपुढे आव्हान होतं. मात्र कोपरगाव पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल आणि तांत्रिक पुराव्याच्या मदतीनं 4 वर्षाच्या कार्तिकची ओळख पटवून त्याचं हत्येचं कोड सोडवलंय. निफाड तालुक्यातील साकोरी मेघ येथे वास्तव्यास असणाऱ्या कार्तिकच्या आईनं प्रियकराच्या मदतीनं पोटच्या मुलाचा खून केलाय. त्यानंतर मृतदेह गाठोड्यात बांधून दुचाकीवरून नेऊन गोदावरी नदी पात्रात फेकून दिल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. मयत कार्तिकची आई शीतल ही पतीपासून वेगळी राहत होती. कार्तिक देखील आईसोबत राहत होता. या दरम्यान तिचे सागर याच्यासोबत प्रेमसंबंध जुळले. मात्र कार्तिकचा अडसर निर्माण होत असल्यानं दोघांनी त्याच्या हत्येचा प्लॅन केला आणि त्यानुसार चिमुकल्याची हत्या केली. कार्तिकचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी वडील ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल आणि तिच्या प्रियकराबाबत माहिती देत त्यांनीच हत्या केल्याचा आरोप केला होता. पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केला. मात्र हत्या झाल्यापासून आरोपी पोलिसांना चकवा देत होते. पोलिसांचा अहिल्यानगरसह नाशिक जिल्ह्यात तपास सुरू असताना सदरची महिला ही दिंडोरी परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी शीतलला दिंडोरी येथून ताब्यात घेतलं. त्यानंतर आरोपी सागर वाघ याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.